आजचा दिवस तुमचे उद्याचे आयुष्य निश्चित करीत असतो आणि म्हणूनच खालील गोष्टी नीट समजून घ्या. जीवनाचा हेतू हा हेतुमय जीवन जगण्यात असतो. आयुष्य हे तुम्हाला जे काही हवे असते ते देत नाही, तर तुम्ही जे काही आहात तेच तुम्हाला मिळते. उद्या विकसित करण्याचा राजमार्ग म्हणजे आजच्या चुका जाणून घेणे आणि त्या आजच्या आजच सुधारणे. आपण सर्वजण एक विशिष्ट हेतूने अस्तित्वात आहोत. भूतकाळाचे कैदी होणे सोडा, भूतकाळाच्या जोखडातून मुक्त होत उद्याची भविष्याची आखणी करा. या पृथ्वीतलावरील सर्वात यशस्वी माणसेही सर्वसामान्यांपेक्षा अधिक वेळेला अपयशी ठरलेले आहेत. या जीवनात कुठल्याही चुका नसतात, तर ते आपल्याला मिळालेले धडे असतात. नकारात्मक अनुभव असे काही नसतातच. स्ववर प्रभुत्व मिळविण्यासाठी आपल्यासमोर विकासासाठी, शिकण्यासाठी काही संधी येतात. संघर्षातून, संकटातून आपल्यातील शक्ती विकसित होत असतात. अनेकदा वेदना आपल्याला जीवनात खूप काही शहाणपण शिकवून जातात. शेवटावर जेवढे लक्ष कमी केंद्रित कराल तेवढा प्रवास लवकर संपेल. आपला एक डोळा विश्रांती स्थलावर केंद्रित करताना आपली एक नजर आपल्या कार्यप्रवासावर केंद्रित करा. जास्तीत जास्त मेहनत करा. आयुष्यात नुसते स्थितिशील राहणे हीच तुमची मोठी मर्यादा आहे. नुसत्या उदात्त हेतूंपेक्षा तुमची एखादी छोटीशी कृती देखील अनेकदा खूप फलदायी ठरेल. बांधिलकी आणि जबाबदारीने टाकलेले प्रत्येक पाऊल यातून आपण स्ववर प्रभुत्व मिळवू शकतो. जे काही कराल, मग ती कृती लहान असो वा मोठी, ती असाधारणपणे आणि पूर्ण क्षमतेने करा. आपल्या वैयक्तिक जीवनात व परस्परांच्या संबंधात सौंदर्यपूर्ण जगण्यासाठी नेहमीच प्रयत्नशील राहा. आपले मन म्हणाल तर आपले सच्चे गुलाम असते, तर कधी कधी ते एखाद्या रिंगमास्टरसारखे रुद्रावतारही धारण करते. जेव्हा तुम्ही अकारण आणि विनाकारण विलक्षण गंभीर असाल व राहाल तरच लोक तुम्हाला गंभीरतेने घेतील. नेतृत्व म्हणजे आपल्या लोकांना त्यांच्या वैगुण्यावर मात करायला मदत करणे, त्यांच्यातील चैतन्य शक्तीला आव्हान करणे, तसेच त्यांच्या आत दडलेल्या ऊर्जेला मुक्त होण्यास सहाय्यभूत होणे हेच आहे. तुम्ही तुमचे आत्ताचे क्षण, आत्ताचा हा तास जसा सृजनशीलतेने घालवाल त्यावर तुमचे पुढले आयुष्य अवलंबून आहे. श्रीमंती, यशसंपन्नता ही तुमच्यातून आणि तुमच्यापासून सुरू होते, पण तुमच्यापाशी संपत नाही. विजेत्यात दोन प्रकारचे धैर्य असते, प्रत्यक्ष कृती करणे आणि प्रतिकूलतेत कमालीची सहनशीलता दाखविणे. समस्येतून पळ काढू नका, उलट त्याला थेट सामोरे जा आणि समग्र साकल्याने जीवनाला, समस्येला समजून घ्या.
महान माणसांच्या प्रवासाच्या प्रारंभी त्यांच्या कृत्यांकडे पाहून लोक हसले होते, त्यांना वेडे ठरवले गेले. पण एके क्षणी याच प्रवासात लोकांनी त्यांचा गौरवही केला, कारण त्यांनी महानतेचा साक्षात्कार घडवून दाखवला. या पृथ्वीतलावरील प्रत्येकाकडे काही ना काहीतरी वैशिष्ट्य व वेगळेपण हे आहेच.